आज या ठिकाणी पा- मी पहिला प्रथम आलो, परंतु मी राजगुरुनगरला असतो आणि राजगुरुनगर त्या ठिकाणी मला काही लोक भेटली आणि बाबांचे अनुभव त्यांनी मला सांगितले की ती लेडीज मला म्हटली की माझा गुडघा दुखत होता आणि बाबांच्याकडे मी जाऊन आले आणि दुसऱ्या दिवशी माझा गुडघा थांबला. दुसरा एक अनुभव होता, आमच्या इकडे पिंगळे नावाचे शिक्षक होते, ते पिंगळे सा सर सांगत होते की माझ्या मुलाचं लग्न जमत नव्हतं, फक्त मी तुमच्या वडगाव पानला गेलो आणि gadge maharaj दर्शन घेतलं, त्या ठिकाणी त्या साधनेमध्ये मी एक तास दोन तास बसलो आणि योगा असा की दुसऱ्या दिवशी माझ्या मुलासाठी स्थळ आलं आणि इन इन्स्पेक्टर मुलगी मिळाली. तर मी त्यांचा अतिशय अ, आभारी आहे. असे असे अनुभव या ठिकाणी मला ऐकायला मिळाले, त्यामुळे मी स्वतः आज या ठिकाणी gadge maharaj दर्शन घेण्यासाठी मुद्दाम या ठिकाणी आलेलो आहे. अतिशय चांगलं काम या ठिकाणी चालू आहे आणि निशुल्क आहे, पैशाची कशाची गरज नाही. फक्त तुम्हाला वाटलं तुम्ही दानपेटीमध्ये दान करू शकता, परंतु अतिशय निशुल्क भावनेने, निस्वार्थी भावनेनं हे काम या ठिकाणी चालू आहे. जगाच्या कल्याणात संतांची विभूती देह कष्टविती परोपकारे असं त्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि एक सामान्य माणसाला या ठिकाणी न्याय मिळतो, सामान्य माणसाला त्याचे आजार व्यथा हे कमी होतात. आणि म्हणून या ठिकाणी आज महाराजांचे जे काम चालू आहे ते अतिशय पवित्र असं काम चालू आहे. त्यांच्या कार्याला मी आमच्या सर्व स- भक्तांच्या तर्फे अ, त्यांना अभिनंदन करतो.
सरकार की.